मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. संत नामदेवांना पंढरीच्या पांडुरंगानं सत्तावीस वेळा दर्शन दिलतं. ज्यावेळेला संत नामदेवांची इच्छा व्हायची की देवाचं दर्शन घ्यायचे प्रत्यक्षात, त्यावेळेला स्वतः पांडुरंग दर्शन देत होते बघा. कारण एवढा मोठा अधिकार भक्तीचा होता नामदेवांचा. तर बांधवांनो, एकदा संत नामदेवांनी एका सावकाराचं गर्व हरण केलं बघा. एक सुंदर रहस्यमय कथा आहे, ते आज आपण ऐकणार आहोत. बांधवांनो, ज्या व्यक्तीकडे पैसा आणि संपत्ती असते बघा, त्याला अहंकार हा निश्चित येतो बघा. कारण संपत्तीच्या पाठीमागं अहंकार निश्चित असतो. परंतु अशी बी काही लोक आहेत की ज्याच्याकडे पैसा ठेवायला जागा नाही, परंतु अहंकार त्या ठिकाणी नाही, गर्व नाही बघा. का तर स्वतः भगवंताचा हात त्या व्यक्तीच्या पाठीमागं असतो बघा, म्हणून गर्व आणि अहंकार येत नाही. तर बांधवांनो, चला आपण छोटीशी कथा ही पाहूया. संत नामदेवांचं कीर्तन एका गावामध्ये असतं बघा. आणि संत नामदेवांचं कीर्तन असलं की हजारो लोक त्यावेळेस नामदेवांचं कीर्तन ऐकायला येत होते बघा. अतिशय सुंदर कीर्तन असायचं की स्वतः पंढरीचा पांडुरंग कीर्तनात येऊन बसायचे बघा, नाचायचे नामदेवांचं कीर्तन ऐकून. एवढं सुंदर कीर्तन असायचं. असंच एका गावामध्ये कीर्तन होतं. कीर्तन संपलं संध्याकाळचं. सकाळचं बघा त्या गावामध्ये एक सावकार होता आणि या सावकाराकडे बघा हजारो एकर जमीन होती, भरपूर पैसा होता, सोनं होतं. आणि त्याच दिवशी बघा त्या सावकाराचा वाढदिवस होता. वाढदिवसाला त्यानं निश्चय केलता की त्याच्या वजना इतकं सोनं तो लोकांना वाटणार होता बघा. गर्व झालता त्याला पैशाचा, संपत्तीचा गर्व झालता. हे दान घेण्यासाठी गावातील, गावाच्या परिसरातील हजारो लोक त्या ठिकाणी येऊन बसली होती की हा सावकार आज वाटणार आहे सोनं, पैसा वाटणार आहे. अहो, स्वतःची तुला म्हणजे स्वतःच्या वजना इतकं सोनं वाटणार होतं. दहा अकराची वेळ होती सकाळची. सावकार एका काट्यामध्ये बसला आणि सावकारनं आपल्या नोकरांना सांगितलं की ही संपत्ती आणा आणि काट्यामध्ये ठेवा आणि माझ्या वजना इतकं सोनं मी आज वाटणार. माझ्यासारखा पैसेवाला मीच या परिसरामध्ये, असा त्याला अहंकार झालेला होता बघा. घरातलं सोनं सगळं आणलं एका तागड्यामध्ये टाकलं बघा. भरपूर सोनं होतं त्याच्याकडं. वजन केलं आणि सावकाराच्या वजना इतकं सोनं बघा समान झालं. म्हणजे सावकार खाली उतरला आणि आपल्या नोकरांना आज्ञा दिली की वाटा आता सगळ्यांना थोडं थोडं. त्या काळामध्ये वाटायला चालू झालं. सावकाराच्या वजना इतकं सोनं या सावकारांनी वाटलं बघा लोकांना. सोनं सगळं वाटून झालं आणि अहंकाराने हा सावकार बोलला, की गावामध्ये कोणी राहिले का रे बाबा, आज दान करायचं, कारण माझ्यासारखा दानवीर मीच. त्याला अहंकार होता. आणि त्याच वेळेला बांधवांनो, कीर्तन संपवून संत नामदेव या सावकाराच्या वाड्याच्या दिशेने येत होते. त्यावेळेला बघा सावकाराने विचारलं, कोणी राहिलंय का? त्यावेळेला त्या नोकरांनी सांगितलं की धनी, एकच व्यक्ती राहिली, त्यांची समोरून येतात ना ते कीर्तनकार संत नामदेव, ते राहिलेत, बोलवा त्यांना, त्यांना तरी कशाला ठेवायचे आपण दान करण्या वाचून. संत नामदेव त्या ठिकाणी आले. त्या सावकाराने विचारलं की महाराज, तुम्हाला काय पाहिजे का? माझा वाढदिवस आहे आज, मी माझ्या वसना इतकं सोनं वाटले, मला सगळ्यात दानशूर बनायचे, तुम्हाला जे काय पाहिजे ते सांगा. संत नामदेवांनी सांगितलं की आम्हाला सावकार काही नको, तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, आम्ही पांडुरंगाचे भक्त आहोत, भक्ती करणं हेच काम आमचं देवाचं, आम्हाला काही तुमच्याकडून नको. सावकार बोलला, अहो काहीतरी घ्या, थोडं थोडंसं तरी घ्या, कारण मी आज दानशूर बनतोय या परिसरामध्ये सगळ्यात. संत नामदेवांना समजलं की याला अहंकार झालाय पैसा आणि संपत्तीचा. त्यावेळेला संत नामदेव म्हणाले, तुमची इच्छा आहे ना आम्हाला दान करण्याची, मग मला या तुळशीच्या पाना एवढं फक्त तुम्ही सोनं द्या. जवळच तुळशीचं वृंदावन होतं समोर, तिथलं पान जे तोडलं बघा संत नामदेवांनी आणि सांगितलं, या तुळशीच्या पाना इतकंच मला सोनं द्या. सावकार हसू लागला, अहो काय मागताय म्हणला तुम्ही, या तुळशीच्या पानाचं वजन काय, तेवढं वजन तर माझ्या हातातच आहे, त्याच्यापेक्षा जास्त वजन माझ्या हातामध्ये. तो हसला सावकार, त्याला अहंकार झाला. आणि बांधवांनो, संत नामदेवांनी या तुळशीच्या पानावरती झाडाच्या काडीनं कोरलं फक्त ram लिहिलं बघा, ध्यान देऊ नाही का, या तुळशीच्या झाडाच्या पानावरती फक्त ram म्हणून लिहिलं आणि हे तुळशीचं पान त्या तागड्यामध्ये ठेवण्यात आलं. अहो सावकार झोपाळ्यावरती झोका घेत होता आणि अहंकारी सावकारानं हातातली आपली एक अंगठी काढली सोन्याची आणि पटकन त्या तागड्यामध्ये ठेवली. सावकाराला वाटलं ही तुळशीचं पान आहे, अंगठी तर माझी जाड आहे सोन्याची, पटकन वजन होईल. एक अंगठी काढली तरी सुद्धा तागडं हल्लं नाही बघा, म्हणजे वजन होत नव्हतं. दुसरी अंगठी काढली, अशा तीन चार अंगठ्या या सावकाराच्या हातात होत्या. सगळ्या तागड्यामध्ये ठेवल्या, पण तुळशीच्या वजना इतकं सोनं होतच नव्हतं, काटाच खाली जायना. ताडकन सावकार उठला आणि आपल्या तिजोरीतलं जेवढं बी सोनं आहे त्याने त्या टाकायला चालू केलं. अहो सगळं सोनं सावकाराच्या तिजोरीतलं संपलं, परंतु तुळशीच्या पाना इतकं वजन झालं नाही बघा संपूर्ण संपत्तीच्या सावकाराचं. आणि सावकाराला कळालं ही व्यक्ती साधी सुधी नाही, आणि सावकारानं पटकन संत नामदेवांचे पाय धरले आणि माफ करा महाराज असं मला म्हटलं. त्या ठिकाणी बघा सावकाराचा गर्व हरण झाला. आणि त्यावेळी संत नामदेवांनी त्या सावकाराला सांगितलं, संपत्ती पैसा किती असो परंतु गर्व करू नको रे बाबा, देणारा तोय, एका क्षणात देईल आणि एका क्षणात नष्ट करण्याची ताकद सुद्धा त्या भगवंताच्या हातात आहे. आणि बांधवांनो, तेव्हापासून तो सावकार संत नामदेवांचा शिष्य झाला बघा. एवढी भक्तीची ताकद, भक्तीचा अधिकार संत नामदेवांचा होता. म्हणून बांधवांनो, संपत्ती किती बी असो, पैसा आपल्याकडे कितीही असो, परंतु त्याचा गर्व कधी करू नका. गोरगरीबांच्यावरती दया करा आणि आपला थोडा संपत्तीचा वाटा, म्हणजे आपल्या मिळणारे जे महिन्याला जे काही इन्कम असेल त्याचा वाटा गोरगरिबांना नक्की द्या, आपण दान करा. ज्याला गरज आहे त्याला दान करा. का तर बांधवांनो, जे व्हिडिओ कितीही संपत्ती आपण पैसा कमवू, यातले काहीही घेऊन आपण जाणार नाही बघा. मृत्यू झाले आपण सगळे इथं ठेवून जाणार, हे सगळ्याला ज्ञात आहे, सगळ्यांना माहिती आहे, परंतु स्वार्थ हा सुटत नाही. तो बांधवांनो एक लक्षात ठेवा, फक्त इथून घेऊन जाणार ते आपण केलेलं कर्म इथून घेऊन जाणार आहे. कर्म म्हणजे आपण जर पुण्य केलं, फक्त या ठिकाणी पुण्यच आपण घेऊन जाऊ शकतो बघा. बाकी संपत्ती, बंगला, गाडी, पैसा काही घेऊन जाणार नाही बघा. म्हणून भगवंताची भक्ती करा, ध्यानधारणा करा आणि जीवन सुखी बनवा. कारण शेवटचा चान्स हा माणसाचा आहे भक्ती करण्याचा बघा. त्यामुळे देवाची भक्ती निश्चित करा आणि गोरगरिबांना दान करा. तर बांधवांनो, छोटीशी ही अशी कथा आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.